लाईट चालू करा, फोकस.
महागायिका कोमल
यांच्या उपस्थितीमध्ये यांचं स्वागत करण्यासाठी मी नम्र विनंती करते नारायणजी गायकवाड. टाळ्या वाजत या ठिकाणी आवर्जून उपस्थिती लावणारे सन्माननीय.
देखील सन्मान आपण या ठिकाणी करावा. मातंग समाजाच्या वतीने हा सन्मान सत्कार मान्यवरांचा या ठिकाणी होत आहे. बाकी सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार आपण ज्या ठिकाणी विराजमान झालेला आहात त्याच ठिकाणी होणार आहे.
त्याप्रमाणे आपण एक 15 दिवसात 3 आठवड्यात बैठक लावली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीमध्ये माझ्यावर जबाबदारी दिली की या आझाद मैदानावरच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या निवेदनामधले मुद्दे आहेत त्याचा पाठपुरावा करून ते सोडवण्याची जबाबदारी शंभूराज तुमच्यावरती असं सीएम साहेबांनी तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगितलं आणि त्या विभागाचा आपण या ठिकाणी कामकाज सुरू केलं. आणि मी आपल्याला नम्रपणानं सांगतो, तुम्ही सगळे जर म्हणला की शंभूराजे तुम्ही प्रयत्न केला, शंभूराजे तुम्ही प्रयत्न केला आरती करायला, पण मी प्रामाणिकपणे सांगतो, माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते म्हणूनच आरटीची निर्मिती होऊ शकली. त्यांच्यासारखा शब्द दिलेला पाळणारा जर मुख्यमंत्री दुसरा कुणी नसता तर हे शक्य झालं नसतं. शिंदे साहेबांनी सांगितलं करायचं आणि अर्थसंकल्पीय भाषणामध्ये या वर्षीच्या वित्तमंत्र्यांच्या भाषणामध्ये आपण त्याचा उल्लेख केला. सगळ्या सकल यांच्याबरोबर या विषयाची चर्चा झालेली आहे. 1 तारखेच्याच कार्यक्रमात फडणवीस साहेबांची, शिंदे साहेबांची, अजितदादांची चर्चा झाली की सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती पहिल्यापासून विश्वास ठेवला. तर कोयना धरणाची भिंत जी आहे ती माझ्या मतदारसंघात आहे आणि 60 किलोमीटर पाठीमागे बॅक आणि माननीय अजितदादांच्या अर्थसंकल्पाच्या भाषणात सीएम साहेब स्वतः बोलले, फडणवीस परिस्थितीमध्ये या भागाला विशेष बाब म्हणून MIDCचा प्रकल्प या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि आमच्या दोघांची ताकद कमी पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही बोलायला सांगू आणि माननीय मुख्यमंत्री खतगावकर साहेबांच्या मतदारसंघात MIDC करायची म्हणजे नाही म्हणणार नाही. एवढा विषय नाव रूपाला शोभेल असं देखणं स्मारक करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहेत. लहुजी आयोगाच्या शिफारशी बाबतीत सुद्धा जेव्हा अबकडच्यासाठीची बैठक घेणार आहे तेव्हा या आयोगाच्या शिफारशीच्या साठीची सुद्धा बैठक माननीय मुख्यमंत्र्यांकडे निश्चितपणाने या ठिकाणी लावली जाईल एवढी ग्वाही देतो. सकल मातंग समाजाला माझी विनंती आहे, तुम्ही मुंबईच्या कार्यक्रमात ऐकलं असेल, तुम्ही मागितलं जे जे देता आलं ते ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या समाजाला देण्याचं काम केलं.